आज मी तुम्हाला Canvaमध्ये LAYER HIDE कशी करायची ते दाखवणार आहे. आता इथे वेगवेगळ्या लेयर्स आहेत, वेगवेगळे ऑब्जेक्ट्स म्हणजे या लेयर्स असतात. तर त्यातली हे जे ऑब्जेक्ट आहे किंवा ही जी लेअर आहे ही मला हाईड करायची आहे, ही लेअर मला हाईड करायची आहे. तर बेस्ट वे आपण काय करू शकतो, ती एकदम बॅकला पाठवू शकतो की ती हाईड होणार. आणि जर आपण त्याच्यासाठी जायचं पोझिशनमध्ये, आणि पोझिशनमध्ये इथे लिहिलेलं असतं लेअर. आता ही जी लेअर आहे ही टॉपला आहे, ती आपण या ब्लॅकच्या मागे ढकलली की ती हाईड झाली. ओके, पण आता मी जर हिला इथे आणलं तर ही या ऑब्जेक्टच्या मागे जात नाही, कारण ती जी लेअर आहे बॅकग्राऊंडला ती लॉक झालेली असते, ती त्या बॅकग्राऊंडच्या वरती जाणार, त्याच्या बॅक साईडला जाणार नाही, बॅकग्राऊंड लेअर लॉक असल्यामुळे. तर इथे जर आपण क्लिक केलं तर इथे सुद्धा तुम्हाला कुठेच ऑप्शन मिळणार नाही लेअर हाईड करायचं. तर तुम्ही लेअरला आलात तर bring forward, bring to front, send backward, send to back हेच ऑप्शन मिळतील, हाईडचं ऑप्शन तुम्हाला लेअरचं मिळणार नाही. मग ही लेअर जर मला हाईड करायची असेल तर मी कशी हाईड करू शकतो, तर त्याच्यासाठी सोपं त्याच्यामधला एक कॉन्सेप्ट दाखवतो, एकदम सिम्पल आहे. ही लेअर जी हाईड करायची आहे त्याला सिलेक्ट करायचं, वरती ट्रान्सपरन्सीला जायचं आणि ट्रान्सपरन्सीमध्ये जाऊन तुम्ही त्याची ट्रान्सपरन्सी 0 करायची. त्याची ट्रान्सपरन्सी 0 झाली की ती लेअर ऑटोमॅटिकली हाईड होते. ह्याचा यूज काय होतो की ती आपण डिलीट केली, तुम्ही म्हणाल डिलीट केली तर ती लेअर निघून जाईल, पण ती जर पुन्हा हवी असेल, आपल्याला असं वाटलं की नाही आपल्याला ही लेअर हवी आहे, तेव्हा तुम्ही काय करणार, डिलीट केलेलं आणणार कसं परत? म्हणजे आपण जर ट्रान्सपरन्सीने 0 केली तर तुम्हाला जर ते पुन्हा हवं असेल डिझाईनमध्ये एलिमेंट, तर पुन्हा तुम्ही त्याची ट्रान्सपरन्सी वाढवू शकता आणि त्याला आणू शकता. आता तरी आपल्याला ती हाईड करायची आहे म्हणून मी इथे जाऊन ट्रान्सपरन्सी 0 केलेली आहे आणि अशा प्रकारे इकडची ही लेअर मी हाईड करून ठेवलेली आहे. Okay, thank you.